नमस्कार. निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते. निरूपा सुधाकरला म्हणते, कोण समजतो कोण हा विक्रांत स्वतःला? त्याची लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा शांत हो. या सगळ्या गोष्टींसाठी तूच जबाबदार आहेस. तुझ्यामुळेच या सर्व गोष्टी घडल्यात, कळतंय का निरूपा तुला? मला तर तुझ्या वागण्याची खूप कीव येते, कीव. निरूपा, तू असं का वागलीस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे निरूपा मोठ्याने बोलते, बस, आता मला हा विषय वाढवायचा नाही आहे, तर आता हा विषय बंद करायचा आहे. आणि तेवढ्यात आजीची घरात एंट्री झालेली असते आणि आजीने निरूपाचं सटासट थोबाड फोडलेलं असतं. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, काय चाललंय? आल्या आल्या माझ्यावरती हात का उचललास सासूबाई? माझं काय चुकलंय की तुम्ही माझ्यावरती हात उचललास सासूबाई, बोला. तेव्हा आजी बोलते, लाज नाही वाटत निरूपा? अगं स्वतःच्या सुनेचा अपमान होत असताना तू तिथे त्या माणसाची बाजू घेतली. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, सासूबाई, मीराने तिथे हार चोरला होता म्हणूनच मी त्यांची बाजू घेतली आणि मीराच्या हातात हार होता. तेव्हा लगेच आजी बोलते, तोंडातून एक जरी शब्द काढलास ना निरूपा तर इथल्या इथे तुला कान पडवेल. तुला कळतंय का तू कसं वागतेस ते? अगं जरा विचार करून वागत जा. निरूपा, तुझ्या अशा वागण्यामुळे गोष्टी हातातून बाहेर होत चालल्यात. मला खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. निरूपा, अगं जरा तरी विचार करून वाग, जरा तरी. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता एक गोष्ट मात्र मला ऑलरेडी कळाली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही माझी बाजू कधीच घेणार नाही. तुम्ही घ्याल ती फक्त आणि फक्त स्वतःचीच बाजू आणि या या मीराची बाजू, बाकी कोणाचीही नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, कारण निरूपा तुझं वागणंच योग्य असतं तुला वाटतं, पण मला नाही वाटत. जरा तरी विचार करून वागत जा. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपा मोठ्याने बोलते, बस झाला, मला आता हा विषय वाढवायचा नाहीये, तर हा विषय बंद करायचा आहे आणि तोही कायमचा. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर खरोखर गोष्टी हाताबाहेर जातील.
तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला निरूपा मोठ्याने बोलते, वा वा वा, खरं सांगायचं तर या या मीरामुळे आणि सत्यामुळे तिथे जो गडबड घोटाळा झाला ना त्याचमुळे माझ्या रवीला शिक्षा भोगावी लागते. त्या रियामुळे तिथे माझ्या रवीला राहावं लागलंय. तो विक्रांत माझ्या रवीला घरात पाठवत नाहीये आणि तुम्ही असं बोलताय सासूबाई. सासूबाई अहो जरा बोलताना विचार करत जा. खरंच मला तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय सासूबाई, त्रास होतोय. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, बस सासूबाई, तुम्हाला खरंच असं वाटतं आमच्या वागण्यामुळे हे सर्व झालंय? तर आमच्या वागण्यामुळे नाही तर तुमच्या वागण्यामुळे हे सर्व झालंय. सासूबाई, तुमच्या या वागण्याचा खरंच खूप त्रास व्हायला लागलाय. मला कळतच नाहीये की काय करावं ते, मला समजतच नाहीये. सगळ्या गोष्टी डोक्यावरून जायला लागल्यात, पण तुम्हाला मात्र कळतच नाहीये. तुम्ही असं का वागताय, जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला तिला खूप राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, या सर्व गोष्टी थांबवा, कारण या गोष्टी हाताबाहेर जायला लागल्या.
खरं
सांगायचं तर सासूबाई, या सर्व गोष्टींसाठी तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही जर का असं वागलाच नसता तर हे सर्व घडलंच नसतं. सासूबाई, तुम्हाला हे सर्व करायची गरजच काय होती? आज फक्त तुमच्यामुळे या सर्व गोष्टी अशा बिघडल्यात. त्यावेळेला जर का माझी साथ दिली असती आणि माझ्या बाजूने उभं राहिला असता तर ही वेळच आली नसती. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा उगाच जास्त शहाणपणा करू नकोस आणि प्रत्येक वेळेला काय ग त्यांच्यावरती आरोप करत असतेस, जरा तरी विच-, विचार करत जा की तू कसं वागतेस ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी चुकीचं वागते देविका, तू तर गप्पच बस. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, हे सर्व थांबवा. अरे काय चाललंय तुमचं? अरे त्या रवी आणि रियाला कसं घर घरात आणता येईल ना त्याचं बघा. त्यावेळेला आजी बोलते, याचा अर्थ रवी आणि रिया घरात नाही आहेत. सत्या लवकरात लवकर चल, आपल्याला निघायला पाहिजे. सत्या आता मात्र आपण शांत बसून चालणार नाही. सत्या तुला कळतंय का मी काय बोलली ती? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो हो आजी हो, अगं नको काळजी करूस, मी सगळं व्यवस्थित करतो. त्यावेळेला आजी बोलते, सत्या नाही, तुझ्याने जर का जमलं असतं तर तू आधीच व्यवस्थित केलं असतं सर्व, पण आता मात्र नाही हा सत्या, मी सांगते तेवढं कर, लवकरात लवकर चल, आपल्याला तिथे पोचलं पाहिजे, कळतंय का तुला? तुझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही. आज त्या विक्रांतची चांगलीच धुलाई करते. अरे इतके दिवस नुसता आपल्या वाईटावरती टपलाय, कोण समजतोय कोण तो आपल्याला? आता मात्र त्याची लायकी त्याला दाखवायची. अरे त्याची लेक आपण या घरात सून म्हणून काय आणलं म्हणून की त्याच्या तालावरती नाचणार आहोत का आपण? नाही, त्याला जाब तर मी विचारणारच. आणि लगेच आजी घराबाहेर पडलेली असते. त्यावेळेला निरूपा खूपच घाबरते.
निरूपा लगेच विक्रांतला फोन करते. सुधाकरराव पाठीकडून हे सर्व ऐकत असतात. निरूपा म्हणते, मला या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. विक्रांत सर, अहो ती म्हातारी तुमच्या इथे यायला निघाली आहे तुम्हाला जाब विचारायला, आता काही तुमचं खरं नाही. तेव्हा विक्रांत बोलतो, तुम्ही काही घाबरू नका हो, मी सगळं काही अगदी व्यवस्थित करेन आणि तुम्हाला घाबरायची गरजच नाही. आता तुम्ही बघा मी काय करते ती. नाही ना एकेकाची वाट लावली तर बघाच, आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच विक्रांत मोठ्याने बोलतो, तुम्ही काळजी करू नका, त्या म्हातारीला येऊ देतच इथे. आणि तेवढ्यात मोठ्याने आजी ओरडते, विक्रांत. तेव्हा मात्र विक्रांतच्या हातातील मोबाईलच खाली पडतो. तर इकडे सुधाकरराव निरूपाला बोलतात, किती निर्लज्ज बाई आहेस ग तू, अगं तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही, जरा तरी विचार करायचा होतास तुझ्या वागण्याचा. निरूपा अगं कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी बघ. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपा बोलते, काय चाललंय तुमचं, तुम्ही माझ्यावरती काय येता? तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा असं वाटतं तुझं मुस्काट फोडावं, तुला तुझी योग्य ती लायकी दाखवावी, कोण समजतेस कोण तू स्वतःला निरूपा, अगं जरा तरी विचार करून वागत जा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपाला खूप राग आलेला असतो आणि निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही, तुम्ही आता गप्प बसा, मी जे काही करते ना ती योग्यच करते असं तुम्हाला वाटतं.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
त्याच वेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, आता गप्प बसा. तर इकडे आजी विक्रांतच्या अंगावर धावत जाते. त्यावेळेला रिया तिथे आलेली असते आणि रिया निरूप आजीला बोलते, आजी हे सर्व काय चाललंय तुमचं, तुम्ही माझ्या वडिलांवरती धावत का येताय, आजी प्लीज हे सर्व थांबवा. त्यावेळेला आजी बोलते, रिया अगं तुला समजायला पाहिजे तू काय वागतेस ते. रिया अगं तुला कळतंय का तुझ्या वागण्याचा अर्थ, अगं तुला कसं समजत नाही रिया, तू असं कसं काय वागू शकतेस. तेव्हा लगेच रिया बोलते, माझं काय चुकलंय तुम्हीच सांगा, मला या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तुमच्या अशा वागण्याने काय होतंय माहिती आहे का, जरा तरी विचार करा ना. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. आजी माझ्या वडिलांचा प्रत्येक वेळेला अपमान होतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, रिया तुझ्या वडिलांचा अपमान होण्यासारखाच आहे, कारण तुझे वडील त्याच लायकीचे आहेत. अगं त्यांनी मीराच्या बाबतीत काय बोलले तुला माहिती तरी आहे का? मीराचा तुझ्या बापाने अपमान केला, त्याच्याबद्दल एका तरी शब्दाने तू त्याला जाब विचारलास का? रिया मला उत्तर दे. तेव्हा लगेच रिया बोलते, पुरे आजी, प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या वडिलांवरतीच का येता? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, बघितलंस बघितलंस रिया, हे सर्व असं आहे.
रिया, तू माझा विचार करत नाहीस, या माणसांचा विचार करतेस. त्यावेळेला लगेच आजी बोलते, विक्रांत माहिती आहे ना मागच्या वेळेला काय घडलंय ते? मागच्या वेळेला तू कसं वागलायस ते माहिती आहे ना? तेव्हाच खरं तर तुला शिक्षा करायला पाहिजे होती, पण आता मात्र तुझं हे वागणंच मला कळत नाहीये. अरे जरा तरी विचार कर तुझ्या या वागण्याचा. मला खरंच समजत नाही तू असं का वागतोस विक्रांत, तुझं हे वागणंच मला पटत नाही. त्यावेळेला मात्र आजीला खूपच राग आलेला असतो आणि आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही. हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर उगाचच गोष्टी वाढतील. तेव्हा मात्र आजीला खूपच राग आलेला असतो. तर इकडे निरूपा म्हणते, खरं सांगायचं तर मला मला ती मीरा आणि सत्या कधीच या घरात नको. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत माझी पोरं याच घरात राहतील. तुझी हिंमत त्यांना बाहेर काढून दाखवायची आणि तू काळजी करू नकोस निरूपा, माझ्या पोरांची व्यवस्था मी अगदी करेनच. तू आता बघच मी काय करतो ते. तू जर का मला अशी उत्तरं देणार असशील ना निरूपा, तर तुझी लायकी मी तुला दाखवेनच. तर इकडे आजी विक्रांतला म्हणत असते, विक्रांत अरे बोल ना, किती निर्लज्जासारखा वागणार आहेस. अरे तुझ्यासारख्या माणसाला तर चांगलं धुतलं पाहिजे, तुडवलं पाहिजे, कारण तुमची लायकीच ती आहे. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, पुरे, मला आता विषय नाही वाढवायचा, हा विषय आता इथल्या इथे बंद करायचा आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, काय रे रव्या, तुला समजत नाही का, तू इथे कसा काय राहतोस? तेव्हा रवी बोलतो, आजी माझा नाईलाज झाला म्हणून मला इथे राहावं लागलं, पण खरं तर मला तिकडेच यायचं आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अरे तिकडे यायचं आहे तर यायचं ना, असं कशाला विषय वाढवतोयस? अरे जरा तरी विचार करून वागत जा जरा तरी. रव्या, तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच रव्या बोलतो, आजी आजी खरंच मला माफ कर, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता म्हणून मी असं वागलो, नाहीतर मला वागण्याची अशी इच्छासुद्धा नव्हती. पण आता मात्र मला कळून चुकलंय, मला या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे मला बंद करायचा आहे.
त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सत्या विक्रांतला बोलतो, तुला काय वाटलं तू काहीही करशील आणि आम्ही शांत बसू? त्यावेळेला आजी बोलते, तुझा मीरावरती विश्वास आहे ना रिया? मग जरा जरा तू मीराला विचार ना तिच्या बाबतीत काय घडलं ते. तेव्हा रिया बोलते, मला कळतंय माझा डॅड चुकला सुद्धा असेल, मी मान्यच करते, मी मान्य करत नाही अशातला भागच नाही आहे, पण खरं सांगायचं तर तुम्ही कसं वागता या गोष्टीचा तरी विचार करा. मला या गोष्टीचा जास्त त्रास होतोय, प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, आता मी काय करू तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र रवी खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला रवी बोलतो, मीरा वहिनी तुला काळजी करायची गरज नाही, आम्ही तुझ्यासोबत यायला तयार आहोत. मीरा वहिनी प्लीज प्लीज तू विचार कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही आहे, प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, मीरा तू असं का वागतेस, का प्रत्येक वेळेला असं वागून स्वतःला स्वतःला यांच्यासमोर नतमस्तक करतेस, मला तर तुझं हे वागणं पटतच नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, विक्रांत माझ्या मुलांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही, आणि तसा जर का प्रयत्न केलास ना तर तुझ्यासारखी काय करेन ना अवस्था ती तुलाच कळणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवण्यात इंटरेस्टच राहिला नाही. आजी नको भांडणं, मला या भांडणांचा ना कंटाळा आलाय. रियाला सुद्धा असंच वाटतंय की मी तिच्या बाबतीत चूक केली आहे, पण मी कोणतीच चूक केलेली नसताना सुद्धा मला हे सर्व ऐकावं लागतंय. आजी कशाला उगाचच गोष्टी नका वाढवू, सोडून द्या. तेव्हा आजी बोलते, मीरा प्रत्येक वेळेला जर का स्वतःच्या बाबतीत काहीच चुकीचं घडलं नसेल आणि चुकीचं जर का घडलं असेल तर त्याला तोंड द्यायची तयारी ठेव. मीरा तू असं का वागतेस, तुझ्या अशा वागण्याचा काय अर्थ होतो मीरा, तूच बघ ना. तेव्हा मीरा बोलते, मग मी आजी काय करू अशी तुमची इच्छा आहे? आजी खरंच मला कळत नाही तुमचं वागणं, प्लीज आजी प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमच्या या वागण्यामुळे ना नको ते घडतंय. रियाचा तर माझ्यावरती विश्वासच बसत नाही. तेव्हा रिया बोलते, तू असं काय बोलतेस, अरे जरा तरी विचार कर, माझा तुझ्यावरती विश्वास आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, आहे ना विश्वास, मग ऐक तुझा बाप काय म्हणाला ते. आणि मीराने सांगताच रियाला मात्र चांगलाच धक्का बसतो.